मनी लँडरिंग प्रकारची भीती दाखवून डिजिटल अरेस्ट. जळगावात एकतीस लाख पन्नास हजाराची ऑनलाईन फसवणूक. जळगाव जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांचे ऑनलाईन डिजिटल फसवणूक रोखण्यासाठी नागरिकांना आवाहन.
ते अ, कोणी पोलीस म्हणून, E D, C B I, custom अशा कारणं सांगून जर कोणी तुम्हाला धमकवत असेल, भीती दाखवून तुम्हाला पैसे मागत असेल, कोणी विश्वास ठेवू नये. अ, तुम्ही जवळपास पोलीस स्टेशनला संपर्क करा. जरी तुम्हाला अशा काय चुका तुमच्या हातात झाल्या असतील, लवकरात लवकर वन नाईन थ्री झिरो नंबर ते नंबरवरती संपर्क करा आणि तुमचं कंप्लेंट तुम्ही नोंदवावी, अशा मी आवाहन करू इच्छितो.
चार लाख दोन हजार रुपये किमतीच्या सिगारेटची चोरी करणाऱ्या टोळीचा जळगाव शहर पोलिसांनी केला पर्दाफाश. कन्नड घाटात सापडलेल्या मृतदेहाचा उलगडा. गावातील राजकीय वादातून अपहरण करून गोळ्या घालून हत्या. चाळीसगाव ग्रामीण पोलीस व स्थानिक गुन्हे शाखेची संयुक्त कारवाई. तिघा संशयितांना अटक. प्रवासी रिक्षा चोरीच्या गुन्हा ह्याचा जळगाव पोलिसांचा यशस्वी तपास. एका अल्पवयीन मुलासह एका संशयित आरोपीला अटक केली आहे. चोरीस गेलेल्या पाच प्रवासी रिक्षा जप्त.